शिवाजी पार्क इथल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन आदरांजली अर्पण केली. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची मनसे एकत्र येणं हे ऐतिहासिक पर्व नाही तर ऐतिहासिक पराभवाची नांदी आहे, अशा शब्दात भाजपानं टीका केली आहे. मुंबईसाठी नाही तर खुर्चीसाठी एकत्र आलेले चेहरे असं सांगत भाजपाचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी ही युतीची नाही तर हतबलतेची घोषणा असल्याचं म्हटलं आहे.
मुंबईकरांनी आणि मराठी माणसांनी निश्चित केलंय की मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये उबाठा गट आणि मनसेचे 12 वाजवायचे, म्हणून कदाचित संजय राऊत यांनी देखील जाणीवपूर्वक या दोन्ही भावाचे 12 वाजवण्यासाठी 12 वाजताचा मुहूर्त निवडलाय. हे दोघेही भाव एकत्र असतील तर आम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही, त्यांना आमच्या मनापासून शुभेच्छा. परंतु हे मुंबईसाठी एकत्र नाही तर खुर्चीसाठी आणि सत्तेसाठी एकत्र आहेत हे महाराष्ट्रानं ओळखलेलं आहे.